वाल्मिक कराडने छत्तीस खून केले, बत्तीस खून केले, हजारो कोटी अब्जावधी कोटी रुपये कमवले वगैरे वगैरे, असा जो अट्टल गुन्हेगार, खंडणी बहादर, आता तो तसा नाहीये, तर ते थोर समाजकारणी आहेत, थोर समाजसेवक आहेत. अशा पद्धतीने शरण आलेल्या वाल्मिक कराडचं स्वागत सध्या होत आहे. आता हा व्हिडिओ करत असताना केजच्या न्यायालयामध्ये गर्दी जमायला लागली. ती इतकी गर्दी जमली गाड्यांची, जी कराड समर्थक गर्दी, तिथे आवारात म्हणजे जागा शिल्लक नाही. त्यामुळे न्यायालयाला असं सांगावं लागलं की आधी हे सगळं पार्किंग वगैरे हे सगळं जे आहे ना इथून हा हटवा त्या गाड्या, असं सांगावं लागलेलं आहे. दुसरीकडे धनंजय मुंडे यांना वाल्मिक कराड यांचं लोकेशन आतापर्यंत कसं सापडलेलं नव्हतं शरण येईपर्यंत. जे जितेंद्र आव्हाड यांनी दोन दिवसापूर्वी जाहीर केलं होतं पुणे जिल्ह्यात ते आहेत आणि ते शरण येऊ शकतात, काहीतरी होऊ शकतं. मग आता वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांना कोण वाचवतोय हा प्रश्न आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी बोले तैसा चाले अशा पद्धतीने आम्ही कठोर कारवाई करतोय असं सांगितलेलं आहे. परंतु वैभवी देशमुख किंवा धनंजय देशमुख यांचं समाधान त्यामुळे झालेलं नाही. पोलीस काय करतात हा त्यांचा प्रश्न आहे. दुसरीकडे सुरेश धस यांनी वाल्मिक कराड शरण आला याचं सगळं श्रेय मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे. दुसरीकडे सगळे राजकारणी धनंजय मुंडे यांच्याबद्दल अजित पवार गप्प का आहेत असा प्रश्न विचारत आहेत. आणि सगळ्यात अत्यंत महत्वाचं, अत्यंत अत्यंत महत्वाचं की फरार आरोपींची संपत्ती जप्त करा असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं, त्याप्रमाणे सुरुवात झाली आणि वाल्मिकी कराड यांच्या संपत्तीचं विवरण मागितलं सीआयडीने. ते कुणाकडे मागितलं तर ते अविनाश पाठक यांच्याकडे मागितलं. अविनाश पाठक कोण आहेत? ते बीडचे जिल्हाधिकारी कोण आहेत? जिल्हाधिकारी आहेत. त्यांना जिल्हाधिकारी म्हणून नेमावं बीड जिल्ह्यामध्ये, याच्यासाठी कुणी पुढाकार घेतलेला? तो वाल्मिक कराड यांनी घेतलेला. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून अविनाश पाठक हे जिल्हाधिकारी बीडचे म्हणून आहेत आणि ते आपला सकाळी प्रभात समयी त्यांचा कॉल आधी वाल्मिक अण्णाला जातो. मग वाल्मिक अण्णा त्यांना सांगतो कलेक्टरला की आजच्या दिवसभरात हे हे प्रकरण निपटवायचे आहेत आपले.
कारण काय, आपले शंभर बँकांमध्ये खाते आहेत, त्याच्यामध्ये जमा झालं पाहिजेत. काय या पद्धतीने जमा होणार आहे, बँकेशिवाय जे जमा होणार आहे ते वेगळं आहे. हे कलेक्टरला इत्यंभूत माहिती ही सांगितली जाते. मग कलेक्टर महाशय हे त्या पद्धतीने करतात. आता हा अविनाश पाठक यांच्यावर मी थेट आरोप करतोय का? अजिबात नाही, चर्चा आहे. आता चर्चा म्हणले की आमच्या विश्लेषकांची आणि पत्रकारांची सुटका होत असते. परंतु एक लक्षात घ्या, आम्ही सुटण्यासाठी बोलत नाही किंवा हा जो अधिकार मिळालेला एक पत्रकार म्हणून त्या उचलली जीभ लावली टाळ्याला असा अजिबात करत नाही. सीडीआर सीडीआर आपण म्हणतो ते ओपन करून ते ऐकले गेले पाहिजेत. अगदी या केसमध्ये देखील कलेक्टर आणि वाल्मिकांना यांच्यामध्ये झालेले आत्तापर्यंतचे संवाद सगळे काढता येतील, सगळी सोय आहे, अत्याधुनिक आहे. मुख्यमंत्री म्हणतात तर ए आयचा वापर करू, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करू, सीडीआर सीडीआर वगैरे ती फार क्षुल्लक गोष्ट झाली, हे सगळं काढता येणार आहे. आणि आपण त्या एकूणच वाल्मिक कराड याला कसं हिरो केलं जात आहे काही जणांकडून आणि काही जणांकडून जे व्हिलन केलं जात आहे, तर नेमकं काय आहे, राजकारण काय होतं, या संबंधी अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. छत्रपती संभाजी राजे यांनी एक महत्वाचा प्रश्न विचारलेला आहे. सुदर्शन घोले जो मुख्य आरोपी मारेकऱ्यांमधला, तो दिसतोय व्हिडिओमध्ये, तो फरार आहे, त्याला अटक का केलेली नाही? वाल्मिक कराड हे मोठ्या थाटामध्ये अगदी स्वतःची गाडी घेऊन तिथं सी I D कार्यालयामध्ये पुण्याला जातात, सगळं शूटिंग वगैरे होतं, हात जोडतात, सगळं ते झालं. त्यांचे जे कार्यकर्ते आहेत, एक दोन नाही दोनशे पाचशे कार्यकर्ते बीड पासिंग असलेल्या गाड्या घेऊन दोन दिवसापासून पुण्याच्या रस्त्यांवर का फिरत होते? आज ज्यावेळेला प्रसार माध्यम त्यांना विचारायला लागले तर एक दोन जर प्रसार पत्रकारांवर डाफरायला लागले, वाल्मिक कराड अजिबात दोषी नाही आहेत, ते समाजकारणी, ते देशसेवक, राष्ट्रभक्त आहेत वगैरे वगैरे ते सांगायला लागलेले. राजकारण होत आहे. आणि विशेष म्हणजे वाल्मिकी कराडने जो व्हिडिओ व्हिडिओ प्रसारित केला, म्हणजे आता आपल्याला सी I D कार्यालयामध्ये निघायचं आहे, त्याच्या पूर्वी जाता जाता आपण तो प्रसारित करायचा, हे सगळं प्लॅन ठरलेलं आहे, सगळी स्क्रिप्ट लिहिली गेलेली, पॉलिटिकल मॅनेजमेंट, क्राईम मॅनेजमेंट, काय नाव द्यायचं ते द्या. आता त्याच्यामध्ये मॅनेजमेंट करणारे कोण आहेत, खरे सूत्रधार कोण आहेत, आकाचे आका कोण आहेत आणि आकाच्या आकांचा मास्टर माइंड कोण आहे, याच्यावर राजकीय चिखलफेक होत राहील.
परंतु लोक आता दूध खुळे राहिलेले नाहीत. लोकांना आता बरोबर करत, <clears throat> लोकांना सगळं बरोबर कर कळतंय. पत्रकार mumbai तकचे ओंकार असतील वगैरे यांचं खास कौतुक केलं पाहिजे. त्यांनी ज्या पद्धतीने घटनाक्रम सांगितला आणि तो घटनाक्रम सांगत असताना ज्या पद्धतीचं विश्लेषण केलं याबद्दल mumbai तकच्या त्या धाडसी वार्ताहराचं जेवढं कौतुक कौतुक करावं तेवढं थोडं आहे. सगळ्याच पत्रकारांनी शरणार्थी वाल्मिक कराडचे जे पिस्स काढलेले, त्यांच्या समर्थकांची जी काही दहशत कशी होती ते काढलेलं आहे आणि हे राजकारण कसं याच्यामधलं आहे असं थेट थेट सांगितलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्री खातं सांभाळायचं असतं, स्कॉटलँड वगैरे काय ते अत्याधुनिकता सगळं ते आहे, ते काहीच उपयोगाचं नाही. हे वाल्मिक कराड सिद्ध करतात, ते स्वतःहून येतात, मोठेपणा दिला जातो. आणि वाल्मिक कराड सांगतात की माझा कसलाही हत्येच्या प्रकरणी हात नाहीये, माझा कसलाही संबंध नाही, माझ्या माझ्या विरुद्ध राजकीय कट रचला गेलेला आहे, राजकीय राजकीय मला ते तसं टार्गेट केलं जात आहे. काय राजकारण करता तुम्ही? तुम्ही परळी नगर परिषदेमध्ये प्रभारी एकदा काय अध्यक्ष होता जिल्हा परिषद इकडं तिकडं, पण जे तुमच्या जोरावर तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून जे राजकारण करत आहेत ते धनंजय मुंडे आज मस्तपैकी कॅबिनेट मंत्री झालेले आहेत. पुन्हा एकदा नाकार टिचून झालेले आहेत पालकमंत्री. आणि अशा ज्यांच्यामध्ये सगळ्या प्रकारची कला आहे, इव्हेंट मॅनेजमेंटची कला आहे, सगळ्या प्रकारची कला आहे, भाषणं, शेरो शायरी, सगळ्या प्रकारची कला आहे. म्हणजे sharadpawar असो, गोपीनाथ मुंडे असो, सगळे महागुरु असो, त्यांच्याही बद्दल काय बोलायचं, कधी बोलायचं, त्या त्या राजकीय सोय बघून त्यांनी केलेलं आहे. आज त्यांनी त्यांना जो आश्रय दिलेला आहे, त्यांना जे मोठं बनवलेलं आहे, जे खास हेलिकॉप्टर घेऊन उपमुख्यमंत्री अजित पवार मस्साजोगला गेले, कुटुंबाला भेटले आणि ज्या वेळेला गावकऱ्यांनी त्यांना सांगितलं आधी धनंजय मुंडेला काढा, ताबडतोब अजित पवार यांनी आपली ती गाडी गाठली सुरक्षा रक्षकांच्या गराड्यात आणि तिथून ते निघाले. नंतर एक दोन वेळेला बोलले कठोर शासन करू वगैरे वगैरे. प्रत्यक्षात आज कुठे आहेत ते? का बोललेले नाहीत? धनंजय मुंडे यांना मंत्री करायचं की नाही इथून प्रश्न होता.
केलं. खातं द्यायचं की नाही तो प्रश्न होता, दिलं. आता पालकमंत्री करायचं का नाही, दिलंही जाऊ शकतं. कारण उदात्तीकरण करायचं आहे, सगळ्यांना वाचवायचं आहे, एकमेकाला वाचवायचं आहे. आता कोण कोण याच्यामध्ये गुंतलेला आहे वगैरे हे कधीच उघड केला येणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे तीन फरार आरोपी आहेत ते कुठे आहेत? अंजली दमानी यांना ज्यांचा कॉल आला होता व्हॉट्सअपवर, तो माणूस दारुडा आहे असं पोलिसांनी सांगितलेलं आहे. मग ते कुठे आहेत? ते ते आरोपी कुठे आहेत? त्यांना अटक कधी होणार आहे? आणि आता अटक होण्याचं काय नाही, जिथं डॉन एकदम सागर संगीतपणे मीडिया समोर आलेले आहे, न्यायालयात चाललेले आहे. आणि मुळात सगळ्यात महत्वाचं म्हणजे जाता जाता ऐका की तीन गुन्हे महत्वाचे आहेत. पहिला गुन्हा जो अवधा कंपनीच्या वॉचमनला, सुरक्षा रक्षकाला मारलं, अॅट्रॉसिटीचा गुन्हा त्या दिवशी दाखल करून घेतला नव्हता, तो नंतर घेतला गेलेला आहे, अनेक आत्ता आत्ता घेतला गेलेला आहे. तो जर गुन्हा दाखल केला असता तर हे पुढे काही घडलं नसतं. तो त्या गुन्ह्याचा आणि वाल्मिक कराड यांचा संबंध आहे का? शंभर टक्के आहे. आपल्याला वाटतंय, पोलिसांना वाटत नाही, त्याच्यामुळे नाव नाही त्याच्यामध्ये. खंडणी मागितली, तो गुन्हा मे मध्ये आहे म्हणतात, नोव्हेंबर मध्ये आहे म्हणतात, कधीचा आहे, जुना आहे म्हणतात. स्वतः मुख्यमंत्री devendrafadnavis सभागृहामध्ये सांगतात खंडणीचा दोन कोटी रुपयाचा गुन्हा आहे म्हणतात. हे नेमकं कधीच आहे, काय वगैरे काय नाही. आणि हत्या, हत्या प्रकरणाचा गुन्हा तीनशे दोन, तीनशे सात वगैरे काय सगळे कलव, त्याच्यामध्ये वाल्मिक कराड नाही. वाल्मिकी वाल्मिक कराड कुठे आहे? खंडणीच्या गुन्ह्यात नाव आलेलं आहे. मग त्या खंडणीचे मग त्याचे काय, मग शिवाजी चोथे तो आवादा कंपनीचा मॅनेजर, अमुक तमुक, आणि धन धनुभाऊ धनंजय मुंडे यांनी वारंवार जे सांगितले अगदी सुरुवातीला काय सांगितलं सभागृहामध्ये, सभागृहाच्या बाहेर त्या आवारामध्ये, विधिमंडळामध्ये त्या आवारात असं सांगितलं होतं त्यांनी की हा ही जी काय हत्या झालेली, ही हत्या आर्थिक देवाणघेवाणीतून झालेली आहे. आता दोन कोटी दिले, दोन कोटी राहिले होते, दहा कोटी मागितले होते, काय नेमकं काय नेमकं ते सगळं तपासान ती उघडली. आता लोकांना शंका काय, खंडणीचा तरी खंडणीच्या बाबतीत तरी चौकशी होणार आहे का नाही? खंडणीच्या बाबतीत तरी चौकशी होणार आहे का? म्हणजे नेमकं काय होणार आहे याची लोकांना उत्सुकता आहे. असे अनेक प्रश्न घेऊन आता न्यायालयाच्या दरबारामध्ये हे सगळं आता चालू झालेलं आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. आपण लगेचच याविषयी बोलणार आहोत, तो येणारा व्हिडिओ देखील आपण अवश्य बघा. धन्यवाद.